हॅलो फ्रेंड्स, तर हा व्हिडिओ वेगळा आहे आणि क्लिनिंगशी रिलेटेड हा व्हिडिओ आहे, व्लॉग नाही आहे. तर मी माझी शेगडी जेव्हापासून घेतली आहे ना तेव्हापासून एकदाही त्याचे बर्नर क्लीन केलेले नव्हते. तर मला ते क्लीन करायचे होते आणि मी यूट्यूबवरती व्हिडिओ पाहिला आणि म्हटलं चला आपण ही ट्रिक वापरून बघूया क्लीन होतंय की नाही ते. तर त्यासाठीच मी इथे खायचा सोडा आणि नमक घेतले, त्याच्यामध्ये डिशवॉश लिक्विड टाकलं जे असेल तुमच्याकडे ते, आणि त्याच्यावरती लिंबू पिळून घ्यायचे. मग त्याची रिॲक्शन होते, असे बुडबुडे आल्यानंतर त्याला आपल्याला घासायला घ्यायचे. तर मी लिंबू पिळून घेते आधी आणि मग ते थोडंसं ॲक्टिवेट होतं खायचं सोडा वगैरे लिंबूशी मिक्स झाल्यानंतर. मग त्याच्यानंतर आता मी त्याला घासायला घेते. पण व्हिडिओजमध्ये कसं दाखवतात, बिफोर आफ्टर दाखवतात. बिफोर एकदम काळं कुट्टं असतं आणि आफ्टर ते एकदम पितळीच्या कलरचं होऊन जातं. तर तसं तर काही होत नाही, कारण जर बाबा तुमची शेगडी नवीन आहे आणि तेव्हा तुम्ही क्लीन कराल तर त्या सिच्युएशनमध्ये तसं होऊ शकतं. पण तुम्ही खूप जुनी पुराणी तुमची शेगडी आहे तर त्यावेळेस तुम्ही ही ट्रिक वापरून क्लीन करायला जाल तर ते काही तसं होणार नाही. तर कितपत ते स्वच्छ होऊ शकतं तेच मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे आणि तेवढं सफिशियंट आहे असं मला वाटतं. कारण की माझा जो काही प्रॉब्लेम होता फ्लेमचा, तो रेड दिसत होती फ्लेम, तर ती मला ब्लू यायला हवी होती, तर त्यासाठी मी हे क्लीन करण्यासाठी काढलं होतं आणि ते माझा जो हेतू होता तो साध्य झालेला. कारण की वॉश वगैरे करून हे बर्नर जेव्हा मी लावले ना त्यावेळेला त्याची फ्लेम ब्लू आली होती. तर मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवले बघा. तर तसं झालं होतं. आणि असा काही प्रॉब्लेम असेल तर तो तुमचा सॉल्व्ह होऊ शकतो आणि तेच महत्त्वाचं आहे. ते काही चमकवायचं वगैरे नाही आहे आपल्याला. तर त्याच्यामुळेच म्हटलं चला तुमच्याशी व्हिडिओ शेअर करूया आणि ते कितपत स्वच्छ होतं ते पण तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. तर बऱ्यापैकी त्याच्यावरचं जे काळं कोटिंग आहे ना तर ते निघून गेलं होतं. हाताने सुद्धा मी त्याला मस्त रब करून घेतलं. खूप जास्त आपण त्याला घासायचं वगैरे नाही, कारण कितीही जोर लावला आणि कितीही घासलं तुम्ही त्याला तरी पण ते व्हायचं तितकंच स्वच्छ होणार आहे. सो त्यामुळे जेंटली आपण त्याला मस्त रब करून घ्यायचं आणि हे बघा ह्या लेवलपर्यंत ते क्लीन होऊन जातं. तर एवढं पाण्यामध्ये पण तुम्हाला पाणीसुद्धा दिसेल बघा काळं काळं झालेलं. आणि असं मी दहा मिनटासाठी त्याला डीप पण करून ठेवलं होतं पाण्यामध्ये आणि त्यानंतर त्याला मस्त वॉश करून घेतलं. तर बऱ्यापैकी तुम्हाला दिसत असेल बघा व्हिडिओमध्ये किती छान असं छान निघाले, म्हणजे बऱ्यापैकी छान झालेलं आहे ते स्वच्छ. कारण मी इतक्या वर्षांपासून आता त्याला आठ दहा वर्ष झाली शेगडीला, एकदाही नाही क्लीन केलेलं. तर त्या मानाने मग बऱ्यापैकी म्हणजे बघा कलरसुद्धा तुम्हाला थोडासा चेंज झाल्यासारखा दिसत असेल. सो मी तरी सॅटिस्फाईड आहे या क्लिनिंगच्या ट्रिकने. तर तुम्हाला जर तुमचे बर्नर वगैरे क्लीन करायचे असतील तर तुम्ही ह्या पद्धतीने एकदा कर करून बघा क्लीन, आणि मग मस्त फ्लेमसुद्धा स्वच्छ ब्लू कलरची येते. तर त्यासाठीच मी हे केलं होतं आणि तुमच्याशी म्हटलं शेअर करावं. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर त्या व्हिडिओला तुम्ही लाईक करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब पण करू शकता. जर तुम्हाला व्लॉगिंग वगैरे आवडत असेल तर मी व्लॉगिंग पण करते. सो फ्रेंड्स बघा ब्लू कलरची ही फ्लेम जी आहे ती आलेली आहे. तर ही ट्रिक वापरून बघा, खूप युजफुल आहे. बाय.